नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज निघाले होते मी संध्याकाळी क्लिनिकला जाण्यासाठी. आज बघा वातावरण थोडंसं मोकळं आहे, पाऊस वगैरे थोडा बंद झाला आहे, कारण मागच्या काही दिवसामध्ये खूप पाऊस चालू होता पुण्यामध्ये, पण आज तसा पाऊस नव्हता आणि वातावरणसुद्धा बऱ्यापैकी होतं. अशा वातावरणामध्ये बाहेर पडायला किंवा कामावरती जायला म्हणजे बरं वाटतं. आणि मी आज गेले होते डी मार्टला, त्यामुळे मला खूप लेट झाला हो झाला होता जाण्यासाठी. पावणे सात वाजत आले होते. तसं मी लवकर जाते रोज, पण डीमार्टला गेल्यामुळे खूप उशीर झाला आणि मॅमसुद्धा ओ पी डीला थोडं लेट येतात म्हणून म्हटलं जाऊयात आपण मॅम येण्याच्या आधी. आणि अनुष्काचा माझ्या फ्रेंडचा फोन येत होता की किती वेळ लागणार आहे म्हणून, पण आज उशीरच झाला मला पोहोचण्यासाठी. तर मग कसं आहे, आपली कामं वगैरे घरची करून जे जाण्यासाठी किंवा जे नोकरी करता करता घर मॅनेज करणं खू खरंच खूप कठीण असतं म्हणजे, आणि ते खूप सांभाळायला खूप अवघड जातं त्याच्यामुळे. आणि मला आज नेमका उशीर झाला, तोपर्यंत मग अनुष्का निघाली आणि मग पेशंट वगैरे किती आहेत बघून घेतले. तोपर्यंत पेशंट वगैरे एक दोन आले होते. मॅमसुद्धा लगेच आल्या आणि बरं झालं मी पोहोचल्यावर लगेच पाच ते दहा मिनटामध्ये लगेच मॅम आल्या होत्या. आणि मग मी पण पेशंट वगैरे तोपर्यंत आले होते, ज्यांचं प्रोसिजर वगैरे होतं, यांचं पी आर पी करायचं होतं. आणि मग कल्याणी मॅमनी त्यांचा लास्ट डे होता आज, तर नेमकंच मॅमचं एक पार्सल आलं होतं आणि त्यांनी ते प्ला पार्सल जे मी तुम्हाला दाखवलं होतं ना माझ्या व्हिडिओमध्ये फ्लिपकार्ट मिनिट्सवरून ऑर्डर केलेलं, तर मॅमनीसुद्धा तिथून एक पार्सल ऑर्डर केलं. ते काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर मी निघाले होते आता ते गिफ्ट रॅप करण्यासाठी, कारण जे आमचे असिस्टंट डॉक्टर होते त्यांचं फेअरवेल जे झालं होतं ना, त्यांचा लास्ट डे होता आज, तर त्यांना मॅमना गिफ्ट द्यायचं होतं, त्यामुळे मॅमनी ते पार्सल जे होतं गिफ्ट त्यांच्यासाठी ऑर्डर केलं होतं. आणि मला त्यांनी विचारलं की ते जवळ कोणतं म्हणजे स्टेशनरी आहे का, तो गिफ्ट पॅक करून आणशील का, तर मी हो म्हणाले आणि मी आले होते या शॉपमध्ये. मग त्यांना म्हटलं की गिफ्ट पॅक करून मिळेल का, हे ही बॅग होती एक, मी तुम्हाला दाखवते ते काय आहे आणि मॅमनी कोणतं गिफ्ट काय त्यांच्यासाठी ऑर्डर केलं होतं या दुकानामध्ये. तर ते म्हणा मला म्हणाले की हो ऑर्डर करून मिळेल, म्हणजे पॅक करून मिळेल गिफ्ट. तर मग मी इथे अजून काय काय आहे हे शॉपमध्ये बघत होते. तर इथे बघा या फुलांच्या माळा वगैरे, जे मोत्यांचे मण्यांच्या माळा वगैरे खूप छान व्हरायटी होत्या यांच्या दुकानामध्ये. त्यांनी मला या जे क्रिस्टलच्या मण्यासारखे ट्रान्सपरंट मणी दिसतात आहे ना, त्याच्या त्याचं प्राईस सांगितलं होतं पंच्याऐंशी रुपयाला एक काहीतरी असं, आणि जे मोत्यांच्या होत्या ते तर एकशे वीस रुपये दीडशे असं वेगवेगळं प्राईज होतं. मला ते जे क्रिस्टलचे होते ना, क्रिस्टल सॉरी क्रिस्टल आपण काय म्हणतो त्याला, ट्रान्सपरंट मणी असतात तशा ती मोत्यांची जी माळ होती ती खूप आवडली, पांढरी जी होती. आणि ते आपण घरी पण बनवू शकतो, पण त्याच्यासाठी सगळं साहित्य आणून मग नंतर मी बॅग ओपन केली गिफ्ट रॅप करण्याच्या आधी, म्हटलं थोडासा व्हिडिओ घेऊन तुम्हाला पण दाखवूयात.
आणि मग बघा अशी बॅग होती आणि आतमधले लेदरसुद्धा खूप छान होतं. याचं प्राईस फक्त ऑर्डर मी तुम्हाला सांगून टाकते कितीमध्ये आलं होतं हे. तर हे फक्त मिळालं होतं फ्लिपकार्टवरून पाचशे चाळीस रुपयेमध्ये. फास्ट्रॅकचं हे बॅग होती आणि खूप छान होती, क्वालिटीसुद्धा ह्याची खूप छान होती, खूप छान वाटली. मग त्या दादांना जशी होती तशी पॅक करायला दिली आणि पाचशे चाळीस रुपयेमध्ये म्हणजे मला वाटलं छान होतं त्याचं प्राईज आणि क्वालिटीसुद्धा खूप छान वाटली. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि मग इथे त्यांना गिफ्ट रॅप करायला दिलं, ते गिफ्ट रॅप करत होते. यांच्या इथे आमच्या क्लिनिकच्या जवळच होतं हे शॉप, मी सारखी यांच्याकडे जाते. आणि म्हटलं दुसरं मॅमसाठी अजून मी आणि अनुष्कासुद्धा बघत होतो की त्यांना आम्हालासुद्धा गिफ्ट द्यायचं होतं. मॅम मला कशा म्हणाल्या की ललिता मी पण विचार करत होते की काय गिफ्ट देऊ वगैरे, पण नेमकं म्हणजे लवकर मला पण त्यांच्याकडे कसं दोन दोन ओ पी डी असतात, टायमिंग एवढा वेळ पण नसतो. तर मॅम म्हणाल्या की मला पटकन तुझी आठवण आली आणि तू त्या दिवशी सांगितलं होतं की फ्लिपकार्ट मिनिट्सवरून त्यांनी इथे ऑर्डर क्लिनिकमध्ये आलेली बघितली होती माझी आणि त्या म्हणाल्या मला तुझी आठवण आली आणि मला वाटलं की यावरूनच मागवावं आणि त्यांनी मागवलं. त्या पण म्हणाल्या की मला वाटलं की क्वालिटी कशा पर प्रकारे येईल हे मला नव्हतं समजलं, पण छान आली, त्यांना पण हे बॅग आवडलं होतं. तुम्हाला पण अशा प्रकारे काही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच फ्लिपकार्ट मिनिट्सवरून ऑर्डर करा. ते खरंच खूप लवकर ऑर्डर आणून देतात. चार्जेस थोडेसे घेतात जे असेल आपली ऑर्डर त्याप्रमाणे, पण ते खूप लवकर ऑर्डर आणून देतात. तोपर्यंत माझा त्यांनी गिफ्ट पॅक करून दिलं होतं आणि अशा प्रकारे नंतर मला जायचं होतं क्लिनिकला. मी अजून इथे काय काय आहेत हे सुद्धा पाहिलं आणि गिफ्टसाठी, कारण मी आणि अनुष्काने जे काही पाहिलं होतं ते आम्हाला तिकडे दुसऱ्या शॉपमध्ये आवडलं नव्हतं आणि इकडे म्हटलं अजून मॅमसाठी काही इकडे गिफ्ट वगैरे आहेत का ते बघूयात. आणि दुसरेसुद्धा काही होते इथे. आत्ता दांडियाचं सीझन वगैरे चालू होतं तर दांडिया वगैरे ठेवलेल्या होत्या, जे आपण टिपरे वगैरे म्हणतो, गावाकडे आमच्या असंच म्हणतात, टिपरी काहीतरी म्हणतात त्याला. मग ते आणि ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये सुद्धा खूप छान व्हरायटी इकडे होती. मला वाटलं ऑक्सिडाईजमध्ये वगैरे बघूयात, तर मी दाखवते तुम्हाला. या शॉपमध्ये खूप छान प्रकारे ज्वेलरी, अजून जे काही होतं डेकोरेशनचं साहित्य आणि बॅगसुद्धा होत्या, त्यासुद्धा मी काही बघितल्या. आणि ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये बघा हे काही व्हरायटीज त्यांच्याकडे होते. तर अशा पद्धतीनं नंतर मला क्लिनिकमधून फोन येत होता, कारण आता सध्या आमच्याकडे क्लिनिकला रिसेप्शनसाठी कुणी नाही आहे, त्यामुळे मलाच काही गोष्टी क्लिनिकमध्ये खूप काही गोष्टी हँडल कराव्या लागतात. आणि मी लगेच या गोष्टी, कारण मी आलेच होते तर म्हटलं बघूयात.
पेशंट तर होतेच. मग थोडा वेळ बघून मी पण जाण्यासाठी निघाले होते क्लिनिकला. इकडे मग बघा, मला पण वाटलं की याच्यामधून काही बँगल्स वगैरे त्यांच्यासाठी आवडतील का कल्याणी मॅमसाठी आम्हाला. आणि अनुष्कालासुद्धा फोटो पाठवले होते, व्हिडिओसुद्धा पाठवला होता. नंतर आतमध्ये आले आणि आतमध्ये सुद्धा मग वगैरे बघितले. इकडे तर कसं आता आपण बघतो ना की बाबा या शॉपमध्ये किती प्राईस सांगितलं या मगचं आणि इकडे किती सांगितलं. इकडे तर खूप म्हणजे डबल पेमेंट त्यांनी मला सांगितलं होतं. जे मग मी आणि अनुष्काने बघितले होते ना त्या दिवशी, तर त्याच्यामध्ये अक्षरशः इकडच्या म्हणजे एरिया वाकड हा महाग आहे मला माहिती आहे, पण इकडे आम्ही बघितलं ना गिफ्टसाठी इकडे चक्क ते डबल पेमेंट सांगत होते. म्हटलं नको, आपले रहाटणीमध्येच परवडतं आहे. कारण ते कसं आहे की ते तिथे आपल्याला खूप स्वस्तमध्ये शॉपिंग करायला मिळते. ते इकडे व्हरायटी असते थोडीशी, इकडे खूप जास्त बघायला मिळते आणि पण खूप जास्त महागडं आहे वाकड, म्हणून इकडे काही जास्त एवढी शॉपिंग नाही करत आम्ही. ड्रेस वगैरे कधी आवडले तर करतो. तर एवढं गिफ्ट वगैरे रॅप करून मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. बघा वाहनांची वगैरे गर्दी आहे आणि संध्याकाळची वेळ होती, आठ साडेआठ वाजत आले होते. नंतर क्लिनिकमध्ये गेल्यानंतर मॅमने अजून केक वगैरे काही ऑर्डर केला होता, तर मग ते येण्याची मी वाट पाहत होते. म्हटलं ऑर्डर घेऊन जाऊयात. तर नंतर आले मी क्लिनिकमध्ये आणि हे सेलिब्रेशन करायचं होतं. त्यावेळेस मॅमनी पेस्ट्री ऑर्डर केली होती आणि त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे आज कल्याणी मॅम जाणार आहेत, तर त्यांना आम्ही खूप मिस करणार आहे. कारण कसं आहे, आपण कलिग जेव्हा आपल्यासोबत असतात ते कसं आहे, एखाद्या वेळी भांडण किंवा ज्या गोष्टी असतात ते रोज कधी होत असतं, म्हणजे चढउतार हे होतच असतात. पण दोन वर्ष कल्याणी मॅम होत्या आणि खूप जाताना खूप वाईट वाटत होतं, मिस पण करणार आहे मी त्यांना. मग मॅम वगैरे बघा, दुसऱ्या मॅम आमच्या स्वाती मॅमनी तयारी करून घेतली आणि त्यांनी कॅन्डल वगैरे लावून घेतलं, कारण ते छोटंसं आहे त्यामुळे ते त्याच्यावरच नाही लावता येणार कॅन्डल, म्हणून मग साईडला असं लावलं त्या झाकणामध्ये. आणि ममता मॅमसुद्धा बघा तिथे थांबलेले आहेत. आणि मग अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन करून निघालो घरी. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभार. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.